हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रविवारी भाद्रपद पौर्णिमा आहे. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण देखील आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रग्रहण नेमकं काय असतं, या काळामध्ये गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहे, कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. चंद्रग्रहणाचा कालावधी काय असणार आहे, सूतक काळ काय आहे, कोणत्या काळात आपल्याला नियम पाळायचे आहेत याची सगळी माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे ग्रहणाबद्दल अधिक डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम चंद्रग्रहण नेमकं काय असतं हे आपण समजून घेऊया. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे, भौगोलिक घटना आहे. चंद्रग्रहणाच्या वेळी काय होतं, पृथ्वी आणि सूर्य या दोघांच्या मध्ये चंद्र येतो आणि सूर्यप्रकाशाला अडथळा निर्माण करतो, ज्यामुळे चंद्र अंधकारमय होतो. हा एक खगोलीय प्रकार आहे आणि आपल्यासारख्या बऱ्याच लोकांना हा आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाची घटना वाटते. तर सूर्यामुळे प्रकाशाला अडथळा निर्माण होतो, चंद्रावरती अंधार पडतो आणि याच घटनेला चंद्रग्रहण असं म्हटलं जातं. सात सप्टेंबरला या वर्षातील म्हणजे वर्ष दोन हजार पंचवीसमधील शेवटचं चंद्रग्रहण असणार आहे आणि हे चंद्रग्रहण आपल्या भारतामध्ये देखील दिसणार आहे. त्यामुळे त्याचे नियम आपल्या भारतात देखील पाळायचे आहे. वैदिक परंपरेनुसार विचार केला तर गर्भवती महिला ज्या असतात त्यांनी या काळात विशेष काळजी घेणं आवश्यक मानलं गेलेलं आहे.
महिलांनी ग्रहणाच्या काळात जर नियम पाळले नाहीत तर त्या ग्रहणाच्या जे किरण असतात तर त्या किरणांचा गर्भावर आणि गर्भातील जे बाळ असतं त्या बाळावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात, अशी एक आपली पूर्वीपासून श्रद्धा आहे. त्यामुळेच गर्भवती महिलांनी या ग्रहणाच्या काळात काही गोष्टी पूर्णपणे टाळायच्या आहेत. तर आपण तेच जाणून घेऊया की ग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी नेमकं काय करावं आणि काय टाळावं.
जेव्हा एखादं नवीन बाळ जन्माला येतं तर त्याचे जर आपल्याला हात किंवा पाय वाकडे दिसले तर सहजरित्या ज्या वयोवृद्ध महिला आहेत त्या असं बोलून जातात की तुझ्या मम्मीने किंवा तुझ्या आईने ग्रहणात कपडे धुतले होते का, कपडे पिळले होते का, किंवा मग एखाद्या एखाद्या बाळाचं काही ओठ वगैरे चिरलेला असेल जन्मताच तर असं म्हणतात की तुझ्या मम्मीने काही सुई किंवा कात्रीचा वापर ग्रहणामध्ये केलेला असेल. तर असं आपण लहानपणापासून ऐकलेलं असेल. तर अशाच काही गोष्टी आहेत की ज्या आपण ग्रहणामध्ये करायच्या नाहीत. तर सर्वप्रथम ग्रहणामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहे ते आपण जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ग्रहण काळामध्ये टोकदार वस्तूंचा वापर करायचा नाही. सुई असेल, कात्री असेल, चाकू असेल, नेलकटर असेल यांच्यासारख्या ज्या टोकदार वस्तू असतील, धारदार वस्तू असतील त्यांचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. त्या आपल्याला हातामध्ये देखील घ्यायच्या नाही, त्यामुळे अशुभ परिणाम होतात असं मानलं जातं. दुसरी गोष्ट, ग्रहण डायरेक्ट आपल्याला बघायचं नाही आहे, कारण ग्रहणाचे किरण आपल्या गर्भावरती वाईट परिणाम करू शकतात अशी एक धारणा आहेत. म्हणून ग्रहण काळामध्ये आपण ग्रहण बघायचा प्रयत्न करायचा नाही. जे वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील त्यांनी देखील बाहेर पडायचं नाही. बाकी सर्वसामान्य माणसं वेगळ्या वेगळ्या लेन्सचा वापर करून, काळे चष्मे लावून किंवा चॉकलेटच्या कागदातून ग्रहण बघत असतात. तसं गर्भवती महिलांनी ग्रहण बघण्याचा प्रयत्न देखील करायचा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे ग्रहण काळामध्ये घराबाहेर आपल्याला पडायचं नाही. जो ग्रहण काळ असतो, या ग्रहणाचा काळ साधारणतः रात्रीचा आहे. चंद्रग्रहण शक्यतो रात्री असतं, साधारणतः तीन साडेतीन तासांचा कालावधी आहे. तर आपल्याला रात्रीच्या वेळी बाहेर पडायचं नाही किंवा अंधाऱ्या जागेत देखील जायचं नाही. स्वतः एका खोलीत बंदिस्त होऊन राहायचं आहे. कोणी सांगेल मग तुम्ही त्या नियमांचं पालन करायचं, असं करायचं नाही. स्वतःहूनच काळजी घ्यायची आहे. शक्य झालं तर या दिवशी म्हणजे रविवारी ग्रहण आहे तर रविवारी संपूर्ण दिवसभर तुम्ही घराबाहेरच निघू नका. रात्रीच्या वेळी देखील बाहेर निघू नका. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सोमवारी घराबाहेर निघाले तरीही चालेल. पुढची गोष्ट म्हणजे ग्रहण काळामध्ये अन्न आपल्याला शिजवायचंही नाही आणि खायचं देखील नाही. ग्रहण काळामध्ये अन्न दूषित होते असं म्हटलं जातं. या काळामध्ये आपण देवपूजा देखील करत नाही. त्यामुळे या काळात नवीन अन्न तयार करणं किंवा अन्न खाणं आपल्याला टाळायचं आहे. ग्रहण सुरू असताना आपल्याला मलमूत्र विसर्जन देखील करता येणार नाही. जो आपला तीन साडेतीन तासांचा काळ आहे त्या काळात तुम्ही टॉयलेट किंवा लघवीला जाऊ शकणार नाही. खूपच अर्जंट असेल, खूपच त्रास होत असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण शक्यतो जेवढे होईल तेवढे नियम आपल्याला पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. ग्रहण काळामध्ये देवपूजा देखील केली जात नाही. देवांचे दरवाजे, मंदिरांचे दरवाजे देखील बंद केले जातात. त्यामुळे ग्रहण काळामध्ये गर्भवती महिलांनी देखील देवपूजा करायची नाही. आता ग्रहण सुरू असताना गर्भवती महिलांनी झोपायचं नाही किंवा मग जेवण देखील करायचं नाही आहे. आता तुम्ही बघितलं की ग्रहण काळामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे. आता आपण हे बघूया की ग्रहण काळामध्ये नेमकं काय करायचं आहे. पहिली गोष्ट, अन्न आपल्याला सुरक्षित ठेवायचं आहे. समजा अगोदर अन्न बनवलेलं असतील किंवा आपल्या ज्या खाण्याच्या वस्तू असतात दररोजच्या, पीठ, मीठ, तर या सर्व वस्तूंमध्ये आपल्याला तुळशीचं एक एक पान टाकून ठेवायचं आहे.
शांतपणे घरातच राहायचं आहे. घरात राहून तुम्ही धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करू शकता, मंत्रजप करू शकता. हे शुभ मानलं जातं. हनुमान चालीसा असेल, गायत्री मंत्र असेल, हरिपाठ असेल, तुम्ही हे जप करू शकता. कारण ग्रहण काळामध्ये हनुमान चालीसा असेल, गायत्री मंत्र असेल, यांचा जप खूप विशेष फलदायी मानला जातो. ग्रहण झालं, ग्रहण काळ संपला की त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे, स्नान करायचं आहे. शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळायचं आणि त्या गंगाजल मिश्रित पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे आणि नंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. नंतर मग तुम्ही जेवण करू शकता. ग्रहण संपल्यानंतर आंघोळ केल्यानंतर दान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. त्यामुळे ग्रहण संपल्यानंतर गर्भवती महिलेने दान केलं तरी चालेल, पण दान करण्यासाठी घराबाहेर पडू नका. तुम्ही आपल्याला काही जे दान करायचं असेल ती वस्तू आपल्या देवघरासमोर ठेवा. दुसऱ्या दिवशी तुम्ही दान करण्यासाठी बाहेर गेले तरी चालेल, कारण चंद्रग्रहण हे रात्रीचं आहे. मग रात्री उठून दान करण्यासाठी बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. तुमच्यापैकी एखाद्या गर्भवती महिलेला खूप त्रास होत असेल, नियम पाळणं शक्य नसेल तर आपल्या जीवापेक्षा महत्त्वाचं काही नाही. तुम्ही झोपायचं असेल तर झोपू शकता, पण जेवढे शक्य होईल तेवढे नियम पाळा. पण तब्येतीला जर झेपत नसेल तर नियम पाळण्याची कोणतीही आवश्यकता नाही. ज्याला खरोखरच त्रास होत असेल तर आपल्या शास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे, खरोखरच त्रास होत असेल तर गर्भवती महिलांनी ग्रहणाचे नियम पाळण्याची गरज नाही आहे. आता हे जे मी तुम्हाला नियम सांगितले हे नियम कोणतेही अंधश्रद्धा पसरत नाही. आपले जे पारंपरिक आणि जी धार्मिक श्रद्धा आहे त्यानुसार एक साधारण नियम मी तुम्हाला सांगितलेले आहे. बाकी विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे तुमच्या मनाचा भाग आहे, पण पूर्वापासून आपले पूर्वज जे नियम पाळत आलेले आहेत तेच नियम मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर तुमच्याकडे ग्रहणाचे नियम पाळता का ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात सप्टेंबर रोजी होणारे चंद्रग्रहण, या ग्रहणाच्या दिवशी गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळायचे, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या करायच्या नाही, काय काळजी घ्यायची, अशी सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या ओळखीत कोणी गर्भवती असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांची व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.